shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
प्रेक्षकांनो नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. तर पाहूयात अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. अहिल्यानगर शहरातील एका बाल सुधार गृहातून अल्पवयीन मुलीचे अज्ञात व्यक्तीने फूस लावून अपहरण केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या प्रकरणाची फिर्याद बाल सुधार गृहाचे सुधार रक्षकांनी दिली आहे. या फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे रविवारी सकाळी 9 वाजताच्या सुमारास शहरातील बाल सुधार गृहातून अकोले येथील अल्पवयीन मुलीला अज्ञात व्यक्तीने फूस लावून पळवून नेले. सदर घटनेनंतर सुरक्षा रक्षकांनी मुलीचा सर्वत्र शोध घेतला असता ती मिळून आली नाही आणि त्यानंतर त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दिली आहे. त्यानुसार पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. क्रॉम्प्टन कंपनीचे डीलर असल्याचे भासवून एका उद्योजकाची तब्बल 84,58,430 रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याचा प्रकार अहिल्यानगरमध्ये उघडकीस आलाय. या प्रकरणी MIDC police ठाण्यात J&S power solution कंपनीच्या मालकाविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. या मिळालेल्या माहितीनुसार केडगाव येथील हनुमान नगरमध्ये राहणारे बाबासाहेब शंकर बनकर यांनी या संदर्भात फिर्याद दिली आहे. अहिल्यानगर बाराबाभळी येथील करीम बक्सुभाई पठाण यांच्या विषारी औषध सेवन केल्याने उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. करीम बक्सुभाई पठाण यांनी 22 जानेवारी रोजी दुपारी 12:30 वाजण्याच्या सुमारास आपल्या राहत्या घरी विषारी औषध सेवन केले होते. त्यांची प्रकृती गंभीर झाल्यानंतर त्यांना पुढील उपचारासाठी खासगी रुग्णालयामध्ये दाखल केले होते, परंतु दरम्यान उपचार सुरू असताना 26 जानेवारी रोजी दुपारी त्यांचा मृत्यू झालाय. बँकांमध्ये 5 दिवसांचा आठवडा लागू व्हावा या मागणीसाठी काल बँक कर्मचारी व अधिकारी यांची संयुक्त संघटना युनायटेड फोरम ऑफ बँक युनियन्सने एक दिवसाच्या संपाची हाक दिली. प्रोफेसर चौकातील युनियन बँक ऑफ इंडिया यासमोर आंदोलन करण्यात आले. यावेळी अहिल्यानगर डिस्ट्रिक्ट बँक एम्प्लॉईजचे अध्यक्ष माणिक अडाणे यांनी घोषणा दिल्या. इंडियन बँक असोसिएशन सोबत झालेल्या द्विपक्षीय कराराच्या वेळी 5 दिवसाच्या आठवड्यावर येत्या काळात चर्चेतून निर्णय घेतला जाईल असे आश्वासन दिले होते, परंतु आजपर्यंत त्याची अंमलबजावणी झालेली नाही. बुरुडगाव रोडवरील समर्थनगर भागात वीज मीटर काढल्याच्या कारणावरून झालेल्या वादात एका तरुणावर तलवार आणि लोखंडी रॉडने भीषण हल्ला करण्यात आला. या हल्ल्यात किशोर शहाजी थोरवे हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर खासगी हॉस्पिटलमध्ये अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. या प्रकरणी कोतवाली पोलीस ठाण्यात साजन सय्यद, शब्बीर सय्यद यांच्यासह 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.